नमस्कार मित्रांनो, gharo ghari maticha chuli या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, नाना जिना उतरत असताना त्या संधीचा फायदा घेत जानकीच्या नकळतच आता ऐश्वर्याने नानांना जिन्यावरून खाली ढकललेलं असतं. आता नानांना पडताना पाहून मात्र जानकीला धक्काच बसतो. आता हे सगळं काही दृश्य जानकीने पाहिलेलं असतं, परंतु आता ज्यावेळी नाना खाली पडतात त्यावेळी आता जानकीच्या नकळतच ऐश्वर्या तिच्या हातात असलेली नानांची शॉल जानकीच्या हातात ठेवते आणि सर्वांना आवाज देत म्हणते की जानकी वहिनींनी नानांना ढकललं आहे. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताई आणि ऋषिकेश या सर्वांनाच धक्का बसतो. तर जानकी ऐश्वर्याला म्हणू लागते, ऐश्वर्या प्लीज वाटेल ते बोलू नकोस, जे काही घडलं आहे ते तुला चांगलंच माहीत आहे. आता मात्र सर्वांनाच नानांची खूप काळजी वाटत असते. जिन्यावरून पडल्यामुळे नानांच्या डोक्याला मार लागलेला असतो. आता नाना बेशुद्ध अवस्थेत असतात, ते काहीही बोलत नसतात. जानकीने नानांना तर आपल्या वडिलांप्रमाणे मानलेलं असतं. आज आपल्या वडिलांची, आपल्या नानांची ती अवस्था पाहून जानकीला खूप वाईट वाटत असतं. नाना शुद्धीवर यावेत यासाठी जानकी प्रार्थना करत असते. आता त्याचवेळी ऐश्वर्या समोर येते आणि जानकीला म्हणू लागते, काय झालंय? नानांची बोलती तर बंदच झाली आहे ना? आता जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तू हे काय बोलत आहेस? तर ऐश्वर्या म्हणते की हो, आता जे काही घडलं आहे त्यानंतर तुला या घरात कोणीही ठेवणार नाही. आता येत्या 2 दिवसात तू या घराबाहेर असशील. आता त्याचवेळी जानकी ऐश्वर्याचा हात पकडते आणि म्हणते, येत्या 24 तासात, येत्या 24 तासात नक्की नानांना कोणी ढकललं आहे हे सत्य सर्वांसमोर येणार आहे. आता दिवस नाही तर तास मोजायला घे ऐश्वर्या, कारण ही जानकी ऋषिकेश रणदिवे आता सगळ्या सत्याचा शोध घेणार आहे. कारण ऐश्वर्याने आता रणदिवे कुटुंबांना उद्ध्वस्त करण्यासाठी आणि जानकीला घराबाहेर काढण्यासाठी हे सगळं काही षडयंत्र रचलेलं असतं. परंतु आता हे षडयंत्र आत्तापर्यंत जानकीने हाणून पाडलेलं असतं. परंतु आता ऐश्वर्याने आपल्या मर्यादा ओलांडलेल्या असतात. सुमित्राताईंचा किंवा नानांच्या वयाचा विचार न करता ऐश्वर्याने जानकीला घराबाहेर काढता यावं यासाठीच नानांचा उपयोग केलेला असतो. परंतु आता नाना शुद्धीवर येताच हे सर्व सत्य सर्वांना सांगतील का? आता ऐश्वर्याला पाडताना नानांनी पाहिलं असेल का? आता ऐश्वर्याचं सत्य नाना सर्वांसमोर आणतील की जानकीच सर्वांसमोर आणेल हे आपल्याला येणाऱ्या काही भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. आता यासोबतच नक्की जानकीला घराबाहेर काढणारी ऐश्वर्या नक्की जानकीच्या जागी स्वतःच घराबाहेर जाईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा video तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.